काही संस्कार ना रुईयानी पण केले तिच्यावर. म्हणजे रुईया नाट्यवलयमध्ये जी मुलं येऊन गेली आहेत त्यांच्यावर फक्त अ, कसं राहावं, कसं काम करावं, कसं स्टेज सांभाळावं एवढंच नाही, तर इतर गोष्टी सुद्धा खूप शिकवल्या जातात.
नमस्कार, मी मधुरा शिधे आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. april may 99 हा सिनेमा लवकरच आपल्या भेटीला येतोय आणि यातलं पहिलं गाणं आपल्या भेटीला आलेलं आहे नुकतंच. आणि त्यानिमित्ताने या सिनेमामधली एक छान गोड मुलगी माझ्याबरोबर आहे जी खरं खरं पदार्पण करते आता, आणि ती आहे साजिरी जोशी आणि तिची आई आहे अभिनेत्री ऋजुता देशमुख. हाय, कसं आहात?
हॅलो. मस्त.
तू कशी आहेस? मस्त. आणि गाणं खूप कमाल झालंय आणि खूप गोड दिसलीस त्याच्यामध्ये. मला तुझं कॉस्ट्युम आवडला, तुझे एक्सप्रेशन आवडले आणि ते बघून खरं तर मला पण आठवलं की मी पण उन्हाळ्याच्या सुट्टीत अशीच जायचंय सायकल घेऊन. सो मज्जा आली मला बघताना. मला तुझ्याशी तर खूप गप्पा मारायच्या आहेत, पण मला ताई ताईला विचारायचं सगळ्यात आधी, लेकीला तिथे बघताना कसं वाटलं? लेकीचं सगळ्यांकडून कौतुक होतंय, कसं वाटतंय?
बापरे, खूप मजा पण येते, खूप भीती पण वाटते, थोडस असं फुलपाखरू असतात ना मनात <laughs> तसं पण होतंय, पण अ, छान वाटतंय. पण सगळं श्रेय माझ्या मते रोहन मापुसकरच आहे. <laughs>
कसं वाटलं साजिरी? बाळ आलं. आता आई आहे, सगळेजणच आहेत, सगळ्यांकडून छान कौतुक होतं तुझं.
सो मला खूप छान वाटतंय, कारण आज अ, फक्त म्हणजे सॉन्ग लॉन्च तर होतच आहे आणि बोमन सर आले होते, त्यांनी सॉन्ग लॉन्च केलं आणि पोस्टर लॉन्च केलं, ती तो भाग तर आहेच, पण आपण जिथे ज्या जागेवर आहोत, रुईया कॉलेजचा नाका आणि डीपीस, ह्या सगळ्या जागा मी खूप अ, माझ्या आयुष्यातले खूप महत्वाची तीन वर्ष जगली आहे. आणि माझे जसे फ्रेंड्स आज आले सपोर्ट करायला किंवा बाबाचे फ्रेंड्स आले, कारण मी रुईयाची, बाबा रुईयाचा, त्यामुळे त्यामुळे आणखीन तो आनंद द्विगुणित होत आहे आणि तो एक्सपिरियन्स सगळा खूप अ, छान वाटतोय, तर मजा येते.
क्या बात आहे. आणि असं बरेचदा म्हटलं जातं की आपल्या इंडस्ट्रीमधले जे कलाकार असतात, अं, क- काय म्हणतात की ती एक ते अं, हे होतं, एक वारसा होतो की त्यांची मुलं सुद्धा याच इंडस्ट्रीमध्ये येतात. तर साजिरीचं पहिल्यापासून ठरलं होतं याच फील्डमध्ये यायचंय का ते रुईयाला आल्यानंतर नाट्यवाले आणि सगळ्या गोष्टींनी तुला ते अचानक वाटायला लागलं?
तुझ्या प्रश्नातच उत्तर आहे.
सांग सांग. करेक्ट, कारण मला असं काही लहानपणापासून वाटत नव्हतं किंवा आई पण, आई बाबांपैकी कधी मला असं कोणी सांगितलं नाही की आपण हेच करायला हवं किंवा तेच करायला हवं. मी जे मला जे वाटतं ते किंवा हे करायला हवं किंवा करायला नको याची मुभा माझ्या आई बाबा मला देतात आणि ते माझ्यासाठी खूप महत्वाचं आहे. त्यामुळे माझ्या मा- माझ्या मनात असं काही नव्हतं की लहानपणापासून अभिनयच करायचा, हेच करायचं. पण तू जसं म्हणालीच असतं की प्रयत्न केल्यावर मला लक्षात आलं की मला हे काहीतरी आवडतंय, की एखादं कॅरेक्टर समजा असेल तर त्याच्यावर वर्क करायला आवडतंय, स्क्रिप्ट वाचायला आवडतायत. या सगळ्या गोष्टी कळल्यावर मला असं वाटतं की जास्त माझ्यात ते पॅशन निर्माण झालं अभिनयासाठीच. सो लहानपणीपासून तर नक्कीच नाही, पण आता खूपच जास्त महत्वाचं झालंय माझ्यासाठी हा भाग. <laughs>
ताई, लेकीला काय काय गोष्टी सांगितल्यास किंवा काय टिप्स दिल्यात? आता पदार्पण झालेलं सो असतं ना की हे हे कर, हे हे टाळ, हे नको करू, सो अशा काही टिप्स देण्यात आल्यात का?
अ, नाही माझ्या मते, कारण अ, मी कशी वागते आणि मी कशी अ, राहते या आपल्या इंडस्ट्रीत ते तिने बघितलंय आणि तशी ती मोठी आहे त्यामुळे आणि अ, गुणी आहे, शाणी आहे, त्यामुळे मला असं वाटतं की अ, माझ्याकडे बघूनच तिने जे शिकलं असेल तेच असेल. पण असं इन्स्ट्रक्शन जसं तुला वाटतं मी कधी दिलं होत्या नाही, मलाही आठवत नाही. नाही.
म्हणून ते अवेअर राहा या गोष्टींपासून असं आपण सांगतो ना.
हा, म्हणजे खरं तर जे एक आपला वावर असतो तो कसा असावा याविषयी मी स्वतः माझ्या अ, काय म्हणतात वावरातून अ, दर्शवून देते जसं इतरांना की हे असंच असणार आहे आणि याच्या पलीकडे काही होणार नाहीये. तर हे तिने बघितलंय. त्यामुळे माझ्या मते अ, नेहमी असं वा- मला वाटतं की आपण जे सांगतो त्याच्यापेक्षा आपण जे बघतो त्यातून आपण खूप काही शिकतो. इव्हन अभिनयातून, अभिनयासाठी सुद्धा मला असं वाटतं. त्यामुळे I hope की अ, माझ्याकडून तिने बघून बरंच काही शिकलं असेल आणि ते ती आता वापरेल. आधीचा जो तुझा प्रश्न होता मला आता तुम्ही बोलता बोलता आठवला, जेव्हा तिने पहिल्यांदा एकांकिका केली आणि तिने स्टेजवर जाऊन परफॉर्म केलं, त्याच्यानंतर येऊन ती माझ्याशी बोलली होती की आई हे मला आवडतंय, हे मला करावंसं वाटतंय. सो हे जे तिला जाणीव झाली ही गेल्या काही वर्षातली होती, त्यामुळे तिला ते आतून आवडणं आणि अ, मागेल ती शाण्यासारखी. <laughs> Thank you.
रुईयाच्या बाहेर आज आपण बसलेलो आहोत छान, तर रुईयाच्या काय काय आठवणी आहेत तुझ्या? आज सगळे मित्रमैत्रिणी आलेले आहेत, छान कौतुक होतंय.
रुईया, रुईया, लगेच. हा, बापरे.
नाही, खूप आपण म्हणतो की कोर मेमरीज असतात त्या. मला असं वाटतंय की खूप माझ्या रुईयाच्या म्हणजे रुईयाशी निगडीत आहेत. खरं तर मी अकरावीपासून नव्हते रुईयात, मी फर्स्ट इयर पासून होते आणि मी फिलॉसॉफी केलं आणि पण कल्चरल ऍक्टिव्हिटीज मध्ये मी जास्त माझा कल होता. पण खूप खूप आठवणी आहेत खरं तर. म्हणजे आमचं जे स्टुडंट काउन्सिल आहे त्यांच्यासाठी पण मी मदत केली होती किंवा नाट्यवलय तर म्हणजे एफ वाय पासून मी केलंच होतं. आणि मी खूप, मला असं वाटतं मी खूप ग्रेटफुल आहे ह्या वास्तूसाठी. आणि रुईया कॉलेजच्या बाबतीत मला सांगायला आवडेल की मला मला असं वाटतंय बाबा, मी सांगितलं होतं की मी रुईया कॉलेजचा आहे लहानपणी चौथी पाचवी तेव्हापासनं मला हवं होतं की नाही आपण रुईया कॉलेजला जाऊया. दहावीत नाही मिळालं पण बारावीत मिळालं मिळालं मी म्हणजे डोळा की मला रुईया हा म्हणजे हवंच आहे. त्यामुळे ते ते मला जगता आलं, for that I am very grateful. आणि रुईया नाट्यवलयाच्या तर खूपच मेमरीज आहेत, त्या माझ्या आयुष्यभरासाठी मी घेतलेल्या आहेत. म्हणजे आता खूप हे म्हणायला हरकत नाही की घरासारखंच आहे. सो आज हम्म, अगदी. सो आज म्हणजे असं मला असं वाटलं होतं की आज कदाचित इंटरव्ह्यूज होतील किंवा हे की काय आपण म्हणजे उत्तर वगैरे, पण आज निघाल्यावर मला असं झालं की मला बिलकुल प्रेशर नव्हतं, कारण की मी माझ्या जागेवर येत होते. ही माझी जागा आहे असं मला वाटलं.
सगळे माझ्या जागेवर आहे.
हा, तर ही माझी जागा आहे आणि ती कायम अशीच राहील.
तू खूप एफर्टलेसली बोलतेस, म्हणजे it's like pro, she is like pro. म्हणजे असं काही नाही की तुला पहिलंच आहे किंवा ते असं काही ठरवून आलंय असं नाही. ताईचं ताईची पण मी एक्सप्रेशन बघते आलं म्हणजे एकदम कौतुकाने बघते.
रुईयाचं आता तुम्ही बोलत होता तर मला असं अ, कौतुक करावं असं वाटतं की काही संस्कार ना रुईयानी पण केले तिच्यावर. म्हणजे रुईया नाट्यवलयमध्ये जी मुलं येऊन गेली आहेत त्यांच्यावर फक्त अ, कसं राहावं, कसं काम करावं, कसं स्टेज सांभाळावं एवढंच नाही, तर इतर गोष्टी सुद्धा खूप शिकवल्या जातात. वेळेवर यायला हवं, अ, वेळेवर आलं नाही तर त्यांची जी शिक्षा होती ती मला इतकी आवडली होती की एक पुस्तक आणायचं आणि ते वाचायचं. असं अशा खूप आयडियाज या रुईयाच्या आहेत आणि ते सिनियर्स पुढच्या मुलांना देत आहेत, पुढची मुलं अजून पुढच्या मुलांना देत आहेत. तर असे अनेक, हे मी एक तुला उदाहरण सांगितलं, अशा अनेक गोष्टी रुईयानी अ, संस्कार केले. त्यामुळे रुईया नाट्यवलय आणि तिथे असलेले सगळे सिनियर्स आणि सगळ्या मुलांचे मी मनापासून आभार मानते. आणि त्यांनी हे कंटिन्यू करावं, म्हणजे पुढेही पुढच्या मुलांना आता तुमची जबाबदारी आहे की पुढच्या मुलांना हे शिकवण्याची. <laughs>
आतापर्यंत मला वाटतं तुला असं बऱ्याचदा विचारलं गेलं असेल की अच्छा तू ऋजुता देशमुख मुलगी, तू यांनी या मालिकेत आम्ही बघितलंय का, म्हणजे तुला खूप वेळा सांगितलं गेलं असेल की आम्ही यांचं काम बघितलंय, तुझ्या आईचे आम्ही फॅन आहोत. आणि या सिनेमाच्या नंतर मला वाटतं हेच प्रश्न आता कदाचित ताईला पण विचारले जातील की तुमच्या मुलीचे आम्ही फॅन आहोत.
मला आवडेल.
<laughs> साजिरीची आई असं म्हणते.
क्या बात आहे. मला खूप छान वाटलं गप्पा मारून आणि मला वाटतं गाणं हे फक्त एक झलक आहे, अजून खूप गोष्टी बाकी आहेत, त्याच्यामुळे खूप त्यानिमित्ताने आपल्या गप्पा होणार आहेत. मला खूप आवडेल अजून गप्पा मारायला. Thank you so much आणि साजिरी तुला खूप खूप शुभेच्छा. आणि मला तू मगाशी जे सांगितलंस ना की तू फिलॉसॉफीमध्ये केलेलं आहेस ग्रॅज्युएशन तुझं कम्प्लीट आणि प्लस तू नाट्यवलय करून आता ह्या इंडस्ट्रीमध्ये येतोस, तर मला वाटतं की अ, कला आणि शिक्षण या दोन्ही गोष्टी त्या एका असं तराजूच्या दोन बाजू असतात ना, तसं वाटतं मला की दोन्ही संपन्न करतात, समृद्ध करतात. तर मला वाटतं तुझ्याकडे त्या दोन्ही गोष्टी आहेत, त्याच्यामुळे तू खूप छान पुढे जाशील आणि तुला खूप खूप शुभेच्छा. Thanks so much.
Thank you.
पण किती गोड बोलली. <laughs> Thank you, thank you.